महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिव्यांग बांधवांच्या विरोधात केलेल्या बेताब वक्तव्यांच्या विरोधात निषेध आंदोलन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रहार दिव्यांग संघटना आणि अपंग जनता दल संघटना दिग्रस तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जाहीर निषेध नोंदवून दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत साहेब यांना निवेदन देण्यात आले.
अजित पवाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अजित पवाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अजित पवाराचं करायचं काय? दिव्यांग संघटनेचा, दिव्यांग संघटनेचा. नऊ दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय दिग्रस येथे प्रहार दिव्यांग संघटना, अपंग जनता दल संघटना यांचे मार्फत यांच्या सहकार्याने आज आम्ही दिग्रस येथे अजितदादा पवार यांचा निषेध करण्याकरिता जमलेले आहोत. अजितदादा पवार यांचा अमरावती येथे दौरा असताना आमचे काही अपंग बांधव त्यांच्या त्यांच्याकडे गेले काही मागण्या घेऊन. आम्हाला घरकुलामध्ये लाभ मिळत नाही, आम्हाला पंचायत समितीमधून जे पाच टक्के निधी मिळते ते सुद्धा मिळत नाही. पंचायत समितीला आम्ही निवेदन दिलेले आहे, पण आजपर्यंत साहेबांना कोणतीही कारवाई केलेली नाही. राजकीय आरक्षण मिळत नाही. तर आमच्या मागण्या, विविध मागण्या घेऊन आमचे अपंग बांधव अमरावती येथे अजित पवार यांच्याकडे गेले असता की या राजकारणामध्ये आम्हाला दोन टक्के आरक्षण द्यावं, आमचा जर अपंग बांधव निवडून आला तर अपंगाच्या मागण्या पूर्ण करेल या आशेने हे लोक आमचे तिथं गेले असता अजितदादांनी त्यांना अरबच्च भाषेतनी सांगायचं म्हणजे की तुम्हाला आरक्षण देऊन आम्ही काय निंदायला जाऊ का, या भाषेत त्यांनी आमच्या अपंगाचा अपमान केला. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करण्याकरिता दिग्रस तहसील कार्यालयामध्ये आलेले आहोत आणि आता आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊ आणि त्यांनी आमची जाहीर माफी मागावी. न माफी मागितल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. प्रहार दिव्यांग संघटना दिग्रस तालुका अध्यक्ष. करायचं काय? अजित पवाराचं करायचं काय? प्रहार दिव्यांग संघटनेचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.